आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता.
फुरसुंगी येथील कार्यकारी अभियंता यांच्या निवासस्थानातून एसीबीच्या अधिकाऱ्यांनी पन्नास लाख रुपये केले जप्त. वानवडी व पुणे अभियंत्यांच्या घरावरही छापा. पुणे जिल्हा परिषदेच्या लाखो लाचखोरीचं प्रकरण काही दिवसांपूर्वीच उघड झालं होतं. पुणे जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागातील कार्यकारी अभियंत्यांसह तीन वरिष्ठ अधिकारी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात सापडले. कंत्राटदारांनी पूर्ण केलेल्या कामांची बिले अदा करण्यासाठी लाच स्वीकारताना या तिघांना रंगेहात अटक करण्यात आली आहे. या प्रकरणात तीन वरिष्ठ अधिकाऱ्यांना अटक करण्यात आली. दरम्यान पुण्यातील या लाचखोर अभियंत्यांकडून मोठे घबाड हाती लागले आहे. लाचखोरीच्या आरोपाखाली अटक केलेल्या पुणे जिल्हा परिषदच्या तीन अभियंत्यांपैकी दोघांच्या घरात राज्य लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पुणे युनिट एक कोटी वीस लाख रुपयांची रोख रक्कम आणि सोन्याचे दागिने जप्त केले आहे. दौंडमधील दोन रस्त्यांच्या बांधकामासाठी चाळीस लाख रुपयांचे बिल मंजूर करण्यासाठी सरकारी कंत्राटदाराकडून एक लाख चाळीस हजार रुपयांची मागणी केल्याचा आणि स्वीकारल्याचा आरोप या तिघांवर आहे. विशेष न्यायालयाने तिन्ही अभियंत्यांना सोळा मार्चपर्यंत कोठडी पाठवले आहे. तेरा मार्च रोजी सापळा रचण्यात आला आणि तिघांना लाच स्वीकारताना पकडण्यात आलं. कोणाकडे काय सापडले? फुरसुंगी येथील कार्यकारी अभियंता बाबुराव पवार वय वर्ष सत्तावन्न यांच्या निवासस्थानातून एसीबीच्या अधिकाऱ्यांनी पन्नास लाख रुपये जप्त केले. वानवडी येथील कनिष्ठ अभियंता अंजली बगाडे यांच्या निवासस्थानातून एकाहत्तर लाख रुपयांचे तेहतीस तोळे सोन्याचे दागिने जप्त केले. पुण्यातील उपअभियंता दत्तात्रय पठारे यांच्या निवासस्थानाही झडती घेण्यात आली, परंतु कोणतीही रोकड आढळून आली नाही. प्रतिनिधी आविष्कार फुले यांच्यासोबत Thalak ghadamod.